माझं वय 28 वर्ष होतं. जे कोणतं स्थळ माझ्यासाठी यायचं, मुलाकडचे माझ्या बहिणीला पसंत करायचे. मी माझ्या बहिणीचा आता तिरस्कार करू लागले. जेव्हा माझ्या बहिणीचं लग्न होऊ लागलं तेव्हा मी माझ्या बहिणीला धमकावून तिला बाथरूममध्ये बंद केलं आणि लग्नाच्या त्या लेहंग्यामध्ये तिच्याऐवजी मी बसले. माझं लग्न झालं. मी माझ्या सासरी आले. परंतु हनीमूनच्या रात्री जेव्हा नवऱ्याला पाहिलं तेव्हा मी अगदी जोरात किंचाळत रडू लागले. माझ्या पायाखालची जमीनच सरकून गेली, कारण की माझा नवरा तर. माझं नाव अमिषा आहे. मी दिसायला खूप सुंदर आणि आकर्षक देखील होते, परंतु माझ्या त्या सगळ्या सौंदर्यावर माझ्या बहिणीने अमिताने ग्रहण लावलं होतं. मी देखील दिसायला सुंदर होते, परंतु ती खूप जास्त सुंदर होती. लोक नेहमीच बोलायचे, जर अमिता नसती तर अमिषाच्या सौंदर्याचा कोणीच मुकाबला करू शकत नव्हता. लोकांचं ते बोलणं माझ्या मनामध्ये घर करून राहिलं होतं. मी विचार करायचे, काश जर अमिता नसती तर किती चांगलं झालं असतं. मी शाळा कॉलेजात नेहमीच चांगल्या मार्कांनी पास व्हायचे. माझ्या आईवडिलांना नेहमीच माझा अभिमान वाटत होता आणि ते आमच्या नातेवाईकांना खूप खुश होऊन माझ्या मार्क्सबद्दल सांगायचे की आमची मुलगी खूप चांगल्या मार्कांनी पास झाली आहे. परंतु आता अमिता माझी जागा घेऊ लागली होती. शाळेमध्ये पहिली येऊ लागली होती. इथे देखील तिने मला मागे ठेवलं होतं. आता माझा उल्लेख खूप मागे व्हायचा. फक्त सगळीकडे तिच्याच नावाचा उल्लेख व्हायचा. मी नेहमीच विचार करायचे, अमिता कुठेतरी दूर निघून जावी, जिथे तिचा आणि माझा कधीच सामना न हो. हळूहळू माझ्या मनामध्ये तिच्याबद्दल इतका द्वेष आणि राग भरला होता की मी तिच्या मरणासाठी देखील प्रार्थना करत होते. मी मोठी होते, त्यामुळे त्याचा फायदा उचलायचे. तिला वेळोवेळी ओरडायचे, परंतु माहीत नाही ती देखील कोणत्या मातीची बनलेली होती. माझ्यावर अगदी जीव ओवाळून टाकायची. माझा खूप आदर करायची. प्रत्येक वेळेला ताई ताई बोलत माझ्या मागे पुढे करायची. माझ्यासाठी स्थळ येऊ लागली होती. आता मी खुश होते. चला, चांगलं आहे की आता अमितापासून मला सुटका मिळेल. माझ्या सासरी कोणीही मला अमिताचं उदाहरण देणार नाही. परंतु इथे देखील अमिता जिंकली होती. माझ्यासाठी जे कोणतं स्थळ यायचं ते मला नापसंत करून माझ्या लहान बहिणीला पसंत करायचे. खूप वेळा असं झालं तेव्हा माझ्या आत्याने सांगितलं की अमिताचं लग्न लावून द्या, त्यानंतर अमिषाचं लग्न लावून द्या. पहिल्यांदा तर माझे वडील या गोष्टीसाठी तयार झाले नाहीत, परंतु जेव्हा आईने समजावलं तेव्हा वडील देखील तयार झाले. परंतु मला हे सर्व अजिबातच मान्य नव्हतं. इथे देखील मी अमिताला जिंकू देणार नव्हते. अमिता त्यावेळेला फक्त 20 वर्षांची होते आणि माझ्यापेक्षा 8 वर्षांनी लहान होती. असं कसं ती माझ्या अगोदर तिचं घर, तिचा संसार उभा करणार होती? परंतु या प्रकरणात मला कोणीच विचारलं नाही, कोणीही माझा सल्ला विचारला नाही. आणि मग एक खूप चांगलं स्थळ आलं. स्थळ खरं तर माझ्यासाठीच आलं होतं, परंतु त्या लोकांनी अमिताला पसंत केलं आणि मग तिच्यासाठी ते स्थळ पक्कं झालं. लग्नाची तारीख देखील ठरवली गेली. आमच्या घरामध्ये आनंदाचे दिवस चालू होते, तर मी मात्र आतल्या आत जळत होते. दिवस हळूहळू अशाच प्रकारे निघून जात होते आणि अमिताची वरात देखील आली.
ती नववधूच्या रूपात खूपच सुंदर दिसत होती. तिच्यावर सौंदर्याची इतकी झळाळी आली होती, जणू ती पौर्णिमेचा चंद्रच आहे. मी तर तिला पाहतच राहिले होते. अमिता बोलू लागली, ताई मी चांगली तर दिसते ना? मी तिला मिठी मारली आणि म्हणाले, तू जगातली सर्वात सुंदर नवरी आहेस, परंतु माझं मन तुझ्यासाठी खूपच दुःखी आहे. आईबाबांना तुझ्यासोबत इतकं वाईट नको करायला पाहिजे होतं. तुला माहीत आहे का, अल्पवयीन नववधूचा नवरा तिचा खूप छळ करतो. त्यांना वाटतं की अल्पवयीन बायकोला मारहाण करून तिला स्वतःच्या नियंत्रणात करू शकतो. अशी मुलगी आयुष्यभर सासरची गुलाम होऊन राहते. लग्नासाठी योग्य वय तर 25-26 वर्षानंतरच सुरू होतं. माझं बोलणं ऐकून अमिता घाबरली. भीतीमुळे तिचा चेहरा अगदीच पांढरा पडला होता. अमिता खूपच कमकुवत मनाची होती. ती बोलू लागली, ताई जर तुझं लग्न झालं तर तुझा नवरा देखील तुला मारेल का? मला समजलं होतं की माझा बाण अगदी निशाण्यावर लागला आहे. तेव्हा मला खूपच आनंद झाला. मी बोलू लागले, नाही असं नाही होत, मी तर 28 वर्षांची आहे, नवरा तर मला घाबरूनच राहील. अमिताने लगेचच तिच्या लेहंगावरचा दुपट्टा काढला आणि माझ्या डोक्यावर टाकला आणि बोलू लागली, ताई देवासाठी तू माझ्याऐवजी लग्न कर, मी तर ती मारहाण सहन करू शकणार नाही. मी तर 25व्या वर्षीच लग्न करेन. मी बहाणे बनवू लागले, लोक काय बोलतील आणि मग जेव्हा आईबाबांना समजेल तेव्हा ते काय करतील, लोक काय काय बोलतील की मोठ्या बहिणीने तिच्या धाकट्या बहिणीचं नशीब चोरून घेतलं. अमिता बोलू लागली, लोकांच्या बोलण्याकडे लक्ष देऊ नकोस, तू फक्त मला वाचव, मी तर तुझी लहान बहीण आहे ना, मग तू मला त्या मारहाणीपासून वाचवू शकत नाहीस का? मग मी देखील होकार दर्शवला आणि मग अमिता तिचा तो लग्नाचा लेहंगा मला देऊन स्वतः बाथरूममध्ये जाऊन लपून बसली. मग नवऱ्याकडची मंडळी आली आणि माझं लग्न रोहनसोबत झालं. माझ्या तर आनंदाला काहीच पारावार उरला नव्हता. खरं तर आम्ही गरीब लोक होतो, परंतु आम्हाला खूप आदर होता, आमची खूप इज्जत होती आणि याच इज्जतीमुळे आमच्या घरी रोहनचं स्थळ आलं होतं. रोहन खूपच श्रीमंत होता, दिसायला देखील अगदी स्मार्ट होता. मी तर जेव्हा रोहनचा फोटो पाहिला होता तेव्हा त्या क्षणापासून मी त्याची अगदी दिवानी झाले होते. मी तर त्याच वेळेला विचार केला होता, ठरवलं होतं की अमिता, तू नेहमी माझ्याकडून माझी प्रत्येक आवडती गोष्ट हिसकावून घेतली आहेस, परंतु आता मी तुला माझं प्रेम हिरावून घेऊ देणार नाही. भलेही रोहन माझं एकतर्फी प्रेम होतं. रोहन त्याच्या मोठ्या हवेलीचा आणि करोडोच्या संपत्तीचा एकुलता एक मालक होता. पाठवणीच्या आधी सासूबाई माझ्याजवळ येऊन बसली आणि बोलू लागली, बेटा तुझा सुंदर चेहरा तर दाखव. मी घाबरले आणि मी नकारार्थी मान हलवली आणि लगेचच ते संभाषण टाळलं की जर नवऱ्याच्या आधी सासूने सुनेला पाहिलं तर वाईट होतं, अशी आमच्या कुटुंबात परंपरा आहे. माझी सासू देखील घाबरली होती. पाठवणीपर्यंत मला कोणालाही माझा चेहरा दाखवावा लागला नाही. मी रोहनसाठी बेडवर अगदी नटून थटून बसले होते आणि अगदी आनंदाने त्याची वाट पाहत होते. तेव्हा खोलीचा दरवाजा उघडला आणि मला ट्रॉली ओढत नेत असल्याचा आवाज आला. मी माझ्या डोक्यावर पदर घेऊन बसले होते. विचार केला, कोणीतरी नोकर खाण्यापिण्याचे पदार्थ घेऊन आला असेल. माझं तर हृदय अगदी जोरजोरात धडधडत होतं की मी या हवेलीची मालकीण म्हणून राहणार, नोकर माझ्या मागे पुढे फिरतील. तेव्हा मला रोहनचा आवाज ऐकू आला. तो अगदी हळुवारपणे बोलत होता, अमिता कशी आहेस?
आता ट्रॉलीच्या चाकांचा आवाज माझ्या जरा जवळ येऊ लागला. तेव्हा मी डोकं वर केलं आणि समोरचं दृश्य पाहिलं तेव्हा माझं डोकंच चक्रावलं. खूपच सुंदर हँडसम रोहन त्याची व्हीलचेअर पुढे करत पुढे सरसावला. मला तर खूप मोठा धक्का बसला. मी डोक्यावरील तो घुंगट काढून फेकून दिला. रोहन देखील मला पाहून थक्क झाला. तो बोलू लागला, तुम्ही कोण आहात आणि अमिता कुठे आहे? मी म्हणाले, रोहन तू अपंग आहेस? तू पूर्ण आयुष्य या व्हीलचेअरवरच घालवणार आहेस का? आम्हा दोघांची अवस्था बघण्यालायक होती. तो तर गप्प झाला, परंतु मी अगदी जोरजोरात किंचाळत रडू लागले. रोहन मला अगदी शांतपणे पाहत होता. तेव्हा आमच्या खोलीच्या दारावर टकटक झाली. माझी सासू बोलू लागली, काय झालं सुनबाई, काय रडतेस? दरवाजा तर उघड. मी रागाने उठले आणि दरवाजा उघडला. आता माझ्या सासूची देखील तीच अवस्था होती जी अवस्था रोहनची होती. माझी सासू बोलू लागली, तू कोण आहेस आणि अमिता कुठे आहे? तू तर कदाचित अमिताची मोठी बहीण आहेस ना? मी रडत बोलू लागले, तुम्ही लोकांनी आमची इतकी मोठी फसवणूक का केली आहे? आमच्यापासून हे का लपवलं की तुमचा मुलगा? सासू माझा हात दाबून बोलू लागली, फसवणूक तर तुम्ही लोकांनी केली आहे. हिरा दाखवून कोळसा हातात दिला आहे, तुला तर मी बघूनच घेईन. माझी सासू माझ्या हाताला धरून मला खेचत बाहेर घेऊन जाऊ लागली. तेव्हा रोहन बोलू लागला, आई एक मिनिट थांब. मी तुला सांगितलं होतं ना की माझ्या लग्नापूर्वी तू मुलीकडच्या लोकांना माझी सत्य परिस्थिती सांगून टाक, त्यांच्यापासून काहीही लपवू नकोस. तू मुलीकडच्या लोकांना खरं सांगितलं नाहीस का? जर तू फसवणुकीचं काम केलं असशील तर तुझ्यासोबत देखील फसवणूकच झाली आहे. मग आता याचा तमाशा बनवू नकोस, जा इथून. माझ्या सासूची हिंमत होत नव्हती, नाहीतर तिने मला कच्चं खाऊन टाकलं असतं. परंतु मग मुलाच्या भीतीने बाहेर निघून गेली. परंतु मी खाली बसून अगदी ढसाढसा रडू लागले. सोबतच मी अमिताला शिव्या देत होते की तिचं नशीब इतकं चांगलं का आहे की तिच्या परीक्षेला मी माझ्या गळ्याचा हार बनवला होता. काश तिचं लग्न रोहनसोबत झालं असतं तर किती चांगलं झालं असतं. माझा सगळा हिशोब इथेच चुकता झाला असता. परंतु माझं तर नशीबच फुटकं होतं, ज्यामुळे मी जळत्या आगीमध्ये स्वतः उडी मारली होती. मी रडत रडत बोलत होते, अमिता तुझा सत्यानाश होऊ देत, तू मला कोणत्या अडचणीत टाकलं आहेस? रोहन खूप वेळ शांत राहून मला पाहत होता. मग बोलू लागला, तुझ्या बहिणीने तुला फसवलं आहे का? मी रोहनकडे पाहिलं आणि विचार केला की याच्यासोबत खोटं बोलून मला काय करायचं आहे. त्यामुळेच मी त्याला सर्व काही खरं खरं सांगितलं की नाही, तिने मला नाही फसवलं, उलट मीच अमिताला फसवण्याचा प्रयत्न केला आहे. मी तिला घाबरवलं होतं की नवरे चांगले नसतात, त्यामुळेच तिने तिच्या लग्नाचा तो लेहंगा मला घालायला सांगितला आणि अशा प्रकारे माझं तुझ्यासोबत लग्न झालं. माझं बोलणं ऐकून रोहन बोलू लागला, तुम्ही असं का केलं? मी रडत रडत बोलू लागले, कारण की माझं नशीबच फुटकं आहे. खरं तर मी तुझा फोटो पाहिला होता तेव्हा मला त्या क्षणी तुझ्यावर प्रेम झालं होतं. त्यामुळेच मी विचार केला की तुझं स्थळ तर माझ्यासाठी आलं होतं, मग कसं अमिताचं लग्न मी तुझ्यासोबत लावून देऊ?
रोहन खूप वेळपर्यंत मला पाहत राहिला आणि मग बोलू लागला, चेहरा तर अगदी तसाच आहे जसा तू फोटोत पाहिला होतास आणि जो चेहरा पाहून तुला माझ्यावर प्रेम झालं होतं. रोहनचे डोळे लाल लाल झाले होते. तो खूपच दुःखी वाटत होता, परंतु मला त्याची पर्वा नव्हती. माझ्यासोबत जी फसवणूक झाली होती माझ्यासाठी तेच पुरेसं होतं. मी रागातच रडत रडत बाथरूममध्ये गेले आणि कपडे चेंज करून बेडवर झोपले. माझ्या डोळ्यातून अजूनही अश्रू वाहत होते. रोहन अजूनही व्हीलचेअरवर बसलेला होता. रडत रडत माहीत नाही मला कधी झोप लागली. सकाळ झाली तेव्हा माझी सासू मला बोलू लागली की मी तुला माझ्या मुलाच्या आयुष्यातून बाहेर हकलवूनच लावेन. तुला या घरामध्ये संसार उभा करू देणार नाही. तुला मी घटस्फोट द्यायलाच लावेन. मी देखील रागात बोलू लागले की मला देखील तुझ्या लंगड्या मुलासोबत राहायचं नाही. उद्याच्या ऐवजी तुम्ही मला आत्ताच या क्षणी घटस्फोट मिळवून द्या. मी इतकं बोलून मागे वळाली तेव्हा व्हीलचेअरवर रोहनला बसलेलं बघितलं. त्याचा चेहरा मी असा अपमान केल्यामुळे लाल झाला होता. थोड्या वेळासाठी मला रोहनवर दया आली, परंतु मी विचार केला सगळ्यांचा भलं करण्याचा ठेका मी नाही उचलला. मी खोलीत आले तेव्हा रोहन बोलू लागला, अमिषा, जे व्हायचं होतं ते झालं आहे. आता मी तुमच्यासमोर आहे. हे घर, ही संपत्ती आजपासून सर्व तुझी आहे. परंतु अजूनही जर तुला माझ्यापासून घटस्फोट पाहिजे असेल तर मी तुझ्या निर्णयाचा आदर करतो. एकदमच माझ्या मनामध्ये विचार आला, चला आता घटस्फोट घेऊनच टाकते. पण का नाही एक महिना याच्यासोबत राहून याच्या या संपत्तीचा, श्रीमंतीचा उपभोग घ्यावा, श्रीमंतीमध्ये मजा करावी. तेव्हापर्यंत माझ्या घरातल्यांचा राग देखील कमी होईल. कारण की जेव्हा माझ्या घरातल्यांना समजलं होतं की अमिताऐवजी मी लग्न केलं आहे तेव्हा घरातील सगळे लोक खूप रागात होते. सगळ्याचा दोष ते मलाच देत होते. अमिताने देखील आईबाबांना सर्व काही खरं खरं सांगितलं होतं की ताईने मला घाबरवून माझ्याकडून हे करून घेतलं होतं. मी रोहनच्या प्रश्नाचं काहीच उत्तर दिलं नाही आणि खोलीतून बाहेर निघून आले. समोरच माझी सासू एका माणसासोबत बोलत होती. तसं तर माझी सासू माझी सासू अजिबातच वाटत नव्हती. ती अगदीच तरुण दिसत होती. म्हणजे सासूचा मूड आता जरा चांगला वाटत होता. ती बोलायला लागली, यांना भेट, हा उमेश आहे, आपल्या शेजारीच राहतो. हा देखील आपल्याप्रमाणे खूप मोठा जमीनदार आहे. कालपासून माझं डोकं खातोय की वहिनी इतकी सुंदर आहे तर माझ्यासाठी देखील अशीच मुलगी शोधून आणा. माझ्या सासूचं बोलणं ऐकून माझ्या डोक्यात अमिताचा विचार आला. मी विचार केला, का नाही अमितासाठी हे स्थळ पाहावं. परंतु तो माणूस मला बघून बोलू लागला की फोटोमध्ये जी मुलगी पाहिली होती ती तर खूपच सुंदर होती, परंतु वहिनी देखील कमी सुंदर नाही, परंतु ती फोटोतली मुलगी तर खूपच सुंदर होती. मग माझ्या सासूला बोलू लागली की तुम्ही तुमची सुनबाई अचानक बदलली कशी काय? शर्मेने माझी मान खाली झुकली होती आणि माझी सासू माझ्या त्या परिस्थितीचा मजा घेत होती. रागाने आणि आगीने मला आतल्या आत राग केलं होतं. मी खोलीत आले आणि सामानाची तोडफोड करू लागले तर रोहन मला अगदी लाचारपणे पाहत होता. आता मी देखील विचार केला होता की अमितापासून तिचं नशीब हिसकावूनच घेईन. मी विचार केला, आधी मी अमिता आणि उमेशचं लग्न लावून देते आणि मग अमिताला दुःख देण्यासाठी आणि तिला त्रास देण्यासाठी मी हे नातं तोडून टाकेन.
त्यामुळेच मी आता हळूहळू उमेशसोबत मैत्री करायला सुरुवात केली. एका संध्याकाळी मी उमेशला हॉलमध्ये बसलेलं पाहिलं, तेव्हा लगेचच त्याच्याजवळ जाऊन बसले आणि बोलू लागले, जर तुमची काही हरकत नसेल तर मी इथे बसू शकते का? उमेशने हसून मान हलवली. मी बसले आणि रडू लागले. तो अगदीच घाबरला आणि बोलू लागला, वहिनी काय झालं, तुम्ही का रडताय? मी अजूनच रडू लागले आणि बोलू लागले, उमेश आजपासून मला वहिनी म्हणून हाक मारू नकोस. मला नात्याचा खूप तिरस्कार आहे. तू मला माझ्या नावाने अमिषा म्हणून हाक मारू शकतोस. उमेश पहिल्यांदा तर हैराण झाला. मग बोलू लागला, अमिषा सांगा काय झालं तुम्हाला, तुम्ही रडताय का? मी बोलू लागली, माझी खूप मोठी फसवणूक झाली आहे. मी अशा प्रकारे अपंग माणसासोबत पूर्ण आयुष्य घालवू शकत नाही. उमेश मला दिलासा देत राहिला आणि मी खोलीत गेले. तेव्हा रोहन मला अगदी निरखून पाहत होता. तो मला बोलू लागला, अमिषा उमेशपासून दूर राहा, तो अजिबात चांगला माणूस नाही. मी अजूनच तिरस्काराने बोलू लागले, हो निदान तो अपंग तर नाही ना? माझं बोलणं ऐकून रोहन गप्प बसला. मी झोपण्यासाठी अंथरुणावर पडले. अर्ध्या रात्री माझे डोळे रडण्याच्या आवाजाने उघडले. मी डोकं वर करून पाहिलं तेव्हा रोहन खिडकीपाशी बसून रडत होता. एका क्षणासाठी असं वाटलं जणू काही कोणी माझ्या काळजाला हात टाकला आहे. काहीही बोला, शेवटी रोहन माझं पहिलं प्रेम आहे. त्याचं प्रेम आता माझ्या मनामध्ये वाढू लागलं होतं. परंतु फक्त अमिता मध्ये आली होती. मी अमिताला कोणत्याही परिस्थितीत जगू देऊ इच्छित नव्हते. जर मी रोहनला माझं भाग्य समजून त्याच्यासोबत आयुष्य घालवायला सुरू केलं असतं आणि मग अमिताचं इतर दुसऱ्या चांगल्या ठिकाणी लग्न झालं असतं तर तिथे देखील अमिताने माझ्यावर विजय मिळवला असता. परंतु मला असं अजिबातच होऊ द्यायचं नव्हतं. मी तिला माझ्या वरचढ होऊ देऊ इच्छित नव्हते. मला वाटायचं की अमिता मनातल्या मनात माझ्यावर हसत असेल. मी रोहनकडे दुर्लक्ष केलं आणि पुन्हा झोपायला अंथरुणावर पडले. परंतु यावेळेला माझ्या डोळ्यात अश्रू होते. मी ज्या वाटेवर चालले होते माहीत नाही त्याचे मला काय परिणाम भोगावे लागणार होते. माझी सासू माझ्यासोबत खूपच वाईट व्यवहार करायची, परंतु मी माझ्या सासूला अजिबातच घाबरत नव्हते. मी देखील तिच्या तोंडावरच सडेतोड उत्तर द्यायचे. एके दिवशी मी माझ्या सासूच्या खोलीजवळ जात होते तेव्हा मला रोहनचा आवाज ऐकू आला. तो माझं नाव घेत होता. मी एकदमच थांबले. रोहन बोलत होता, माझ्या बायकोसोबत गैरवर्तन करू नकोस आणि तिला तोच आदर द्यायचा जो आदर एका सुनेला मिळतो. माझी सासू रागाने बोलू लागली, त्याच बायकोला का जी तुझं नाव देखील घेऊ इच्छित नाही, जी तुला अपंग अपंग असं बोलत हिणवत असते? अरे मी तर बोलते की तिला घटस्फोट देऊन इथून हकलवून लाव. मला भीती आहे की ती तुला तिच्या जाळ्यात अडकवणार तर नाही ना? तेव्हा देखील रोहन अगदीच रागाने बोलू लागला, खबरदार, यापुढे जर तू अमिषाबद्दल असं काही बोललीस तर. ती आता माझी बायको आहे, मी तिच्याबद्दल काहीही वाईट ऐकू शकत नाही. मी माझ्या खोलीत आले होते. थोड्या वेळातच माझ्या खोलीच्या दारावर थाप पडली. मी दरवाजा उघडला तेव्हा दारावर उमेश उभा होता. उमेश चेहऱ्यावर हसू घेऊन माझ्यासमोर उभा होता. उमेश बोलू लागला, जर तुझं मन असेल तर कुठेतरी बाहेर फिरून यायचं का? परंतु मी नकारार्थी मान हलवली आणि म्हणाले, माझी तब्येत ठीक नाही. उमेश उदास चेहरा घेऊन तिथून निघून गेला.
रोहनसोबत माझी जी वागणूक होती, मला माझ्या त्या वागण्यावर खूपच वाईट वाटत होतं. मी कशा प्रकारे रोहनचा अपमान केला होता. त्याला अपंग अपंग असं बोलत नेहमी हिणवायचे आणि रोहनने मात्र त्याच्या आईसमोर माझी इतकी बाजू घेतली होती. माझ्याबद्दल किती आदराने बोलत होता. जे काही होतं, माझ्या हृदयाच्या कोणत्या तरी कोपऱ्यात रोहनसाठीचं प्रेम अजूनही जिवंत होतं. मी माझ्या मनाला विचारलं तेव्हा त्याने रोहनचंच नाव घेतलं. मी रोहनचं प्रेम नाकारू शकत नव्हते. रात्री रोहन खोलीत आला तेव्हा मला असा अंधारात झोपलेला पाहून जरा काळजीत पडला. बोलू लागला, काय झालं अमिषा, तब्येत तर ठीक आहे ना? मी लगेचच उठले आणि रोहनच्या पायाजवळ गेले आणि बोलू लागले, देवासाठी मला माफ कर, मी तुझ्यावर प्रेम करते. मी हे सर्व काही माझ्या बहिणीसोबत असलेली दुश्मनी काढण्यासाठी केलं होतं. रोहन चेहऱ्यावर दुःखी हसू आणून बोलू लागला, एका अपंग माणसाला सहानुभूती तर नक्कीच आपण दाखवू शकतो, परंतु प्रेम करू शकत नाही. मी रडत होते. मला वाटलं होतं की मी माझ्या प्रेमाने रोहनचं मन जिंकून घेईन. मी जेव्हा मनामध्ये माझ्या प्रेमाचा शोध घेतला होता तेव्हा मला वाटलं की मी आता रोहनशिवाय राहू शकत नाही. हळूहळू मी रोहनच्या जवळ येऊ लागले. त्याची सगळी कामं स्वतःच्या हाताने करायचे. रोहन सतत नकार द्यायचा, परंतु मी त्याचं ऐकायचे नाही. उमेश अजूनही माझ्याजवळ येण्याचा प्रयत्न करायचा आणि बोलायचा की आता तर तू मला वेळ देतच नाहीस. परंतु मी उमेशला अगदीच फटकारलं. मी म्हणाले, माझा वेळ फक्त माझ्या नवऱ्यासाठीच आहे, इतर परपुरुषांसाठी नाही. सोबतच मी उमेशला हे देखील सांगितलं की आजच्या नंतर तू मला नावाने हाक मारायचं नाहीस, तर मला वहिनी अशीच हाक मारायची. उमेशला आधी तर खूप मोठा धक्का बसला, मग शांतपणे निघून गेला. अजूनही उमेश माझा पिछा सोडू इच्छित नव्हता. तो बहाण्या बहाण्याने माझ्याजवळ येण्याचा प्रयत्न करायचा आणि असं दाखवायचं जणू काय त्याला माझी खूप काळजी आहे. मला राग तर खूप यायचा, परंतु मी माझ्या रागावर कंट्रोल ठेवायचे. एके दिवशी माझी सासू माझ्याजवळ आली आणि बोलू लागली, उमेशसाठी मी अमिताचा हात मागू इच्छिते. अमिता किती खुश राहील ना उमेशसोबत. परंतु अमिषा, तू तुझं मन लहान करू नकोस, स्वतःला कमी लेखू नकोस. प्रत्येकाचं नशीब असतं. अमिताच्या हिस्स्याचं सुख तू तिच्यापासून हिरावून घेऊ शकत नाहीस. असं बोलून माझी सासू निघून गेली. मी तर विचार करत राहिले की माझी सासू पुन्हा पुन्हा मला का त्रास देत आहे, पुन्हा पुन्हा मला का जळवत आहे, ती अशा गोष्टी का करते जे ऐकून मला राग येईल. जेव्हा कधी अमिताचं नाव माझ्या समोर यायचं, माझं मन अगदीच तडफडायचं आणि मी अगदी रागाने भरून जायचे. मग मला काहीच दिसायचं नाही. परंतु मी रोहनसाठी आता स्वतःच्या रागावर नियंत्रण मिळवत होते. माझी सासू सारखं सारखं मला भडकवायची, परंतु मी माझा राग दाबून ठेवायचे. हळूहळू माझ्या मनामध्ये रोहनबद्दलचं प्रेम अजूनच वाढत गेलं, मजबूत होत गेलं. मी रोहनची सगळी कामं स्वतःच्या हाताने अगदी आनंदाने करायचे. रोहनच्या औषधांची व्यवस्था देखील आता मी माझ्या हातात घेतली होती. परंतु मी हे पाहून खूप हैराण झाले होते की रोहनला खूप सारी औषधं दिली जात होती. 10-12 गोळ्या एका वेळेला त्याला द्याव्या लागायच्या. मला खूप आश्चर्य वाटलं, परंतु हा विचार करून गप्प बसायचे. कदाचित असं होऊ शकतं की या औषधाने रोहन बरा होऊ शकतो. त्यामुळेच मी सर्व औषध त्याला वेळेवर देत होते, अजिबातच बेफिक्री करत नव्हते.
जेव्हा माझ्या सासूबाईला कळलं की रोहनला औषधं मी माझ्या हाताने देऊ लागले आहे, तेव्हा माझ्या सासूने तर अगदी ओरडून ओरडून पूर्ण वाडा डोक्यावर घेतला होता. बोलू लागली, तू माझ्या मुलापासून दूर राहा, तुला काहीच गरज नाही त्याला औषधे देण्याची. तुझा हेतू काय आहे हे मला अगदी बरोबर ठाऊक आहे. तू माझ्या मुलापासून सुटका मिळवण्यासाठी त्याला चुकीचं औषध देऊन मारून टाकशील. माझ्या सासूचं हे बोलणं ऐकून रोहन त्याच्या आईवर खूप रागावला. बोलू लागला, तू अमिषावर इतके घाणेरडे आरोप करू शकत नाहीस. अमिषा माझी बायको आहे आणि या घराची सून आहे. तू तिचा आदर कर. तू तिचा आदर केलास तर ती देखील तुला आदरच देईल. संध्याकाळी रोहनने स्वतःच्या तोंडून माझ्याकडून औषध मागितलं तेव्हा मी नकार दिला. मी म्हणाले, आजपासून तुला औषध नोकरच देतील. परंतु रोहन अगदीच कडक आवाजात बोलू लागला, अमिषा, मला औषध तुझ्या हातूनच पाहिजेत, नाहीतर मी औषध घेणार नाही. रोहनचा तो लहान मुलासारखा हट्टीपणा पाहून मी अधिकच त्याच्या प्रेमात पडत होते. परंतु एक गोष्ट मला चकित करत होती की जसं मी रोहनला औषध द्यायचे तेव्हा तो अगदी थरथरायचा. आज जेव्हा मी रोहनला त्याच्या त्या थरथरण्याचं कारण विचारलं तेव्हा त्याने सांगितलं, तू काळजी करू नकोस, औषध घेतल्यानंतर माझी अशीच अवस्था होते. मला या परिस्थितीचं खूप आश्चर्य वाटलं, परंतु थोडा संशय देखील येत होता. सकाळ होताच मी माझ्या सासूपासून लपून रोहनला गाडीत बसवून दवाखान्यात घेऊन गेले. मी रोहनचे सगळे औषध डॉक्टरांना दाखवले आणि विचारलं की हे औषध कशासाठी आहे. आणि डॉक्टरांनी जे मला सांगितलं ते ऐकून तर माझ्या डोक्यावर आभाळच कोसळलं. डॉक्टरांनी सांगितलं की हे औषध खूपच धोकादायक आहे. याला खाण्यामुळे हळूहळू माणसाच्या पायाची ताकद संपून जाते, पाय कमकुवत होत जातात आणि तो अपंग होतो. हे औषध तर आपल्या देशात मिळत नाही. हे औषध तुला कुठून मिळालं आहे? रोहनला देखील खूप मोठा धक्का बसला होता. परतल्यावर आम्ही दोघेही गप्प होतो. संध्याकाळ झाली होती आणि रात्र होताच मी माझ्या सासूला माझ्या खोलीत बोलावलं. जसं माझी सासू माझ्या खोलीत आली, मी माझ्या खोलीचा दरवाजा बंद केला आणि तिच्या डोक्यावर रॉकेलच्या बाटलीतून रॉकेल ओतू लागले. माझ्या त्या कृतीवर आणि माझ्या हातामध्ये आगपेटी पाहून माझी सासू खूपच घाबरली. मी आगपेटी पेटवली आणि सासूला म्हणाले, सगळं खरं खरं मला सांगा, नाहीतर तुम्हाला माहीत आहे मी काय करू शकते. सांगा, तुम्ही रोहनला अपंग का केलं, नाहीतर मी तुम्हाला जाळून टाकेन. रोहन त्यावेळेला खोलीतच बसलेला होता आणि शांतपणे सर्व काही पाहत होता. सासू खूपच घाबरली होती. ती बोलू लागली, रोहन, तुला तर सगळं माहीत आहे की तू माझा सख्खा मुलगा नाहीस. मी रोहनच्या म्हाताऱ्या वडिलांसोबत लग्न फक्त पैशांसाठी केलं होतं, परंतु त्या म्हाताऱ्याने मरता त्याची सगळी संपत्ती रोहनच्या नावावर केली होती. परंतु मी इतकी सहजासहजी हार मानणारी नव्हती. उमेश जो आपला शेजारी आहे, मी त्याच्या प्रेमात पडले. उमेश आणि मी मिळून प्लॅनिंग केली की रोहनला अपंग करून हळूहळू मार्गातून बाहेर काढायचं. परंतु माहीत नाही का रोहनच्या डोक्यात लग्नाचं खूळ शिरलं होतं. बोलू लागला की मला एकटेपणा आतल्यात खूप खात आहे. मला एका जोडीदाराची गरज आहे, जो माझा जोडीदार माझं दुःख, माझ्या वेदना वाटून घेऊ शकेल.
तुम्ही एखाद्या अशाच मुलीसोबत माझं लग्न लावून द्या जी माझी काळजी घेईल आणि माझ्या वेदना दुःख वाटून घेऊ शकेल. मग भलेही ती मुलगी गरीब असली तरी चालेल, मला याने काहीच फरक पडत नाही. आणि मग रोहनच्या हट्टावरूनच आम्ही तुझ्या घरी स्थळ घेऊन आलो होतो. तू मला खूप हुशार वाटलीस आणि तुझी धाकटी बहीण खूपच निरागस वाटली होती. त्यामुळे तुझ्याऐवजी तुझ्या लहान बहिणीचा हात मागितला. विचार केला होता की तिला देखील धमकावून स्वतःच्या नियंत्रणात करू शकू आणि जेव्हा रोहनला आम्ही आमच्या मार्गातून काढू तेव्हा सगळा दोष आम्ही तुझ्या बहिणीवर अमितावर लावून टाकू. अशा प्रकारे सापही मरेल आणि लाठी देखील तुटणार नाही. परंतु अमिषा, तू तर खूपच हुशार निघालीस. जर तुझ्या जागी अमिता या घरात सून म्हणून आली असती तर तिला हे गुपित कधीच समजलं नसतं. स्वतःच्या आईचे सगळे शब्द ऐकून रोहनने पोलिसांना फोन करून बोलावलं होतं. त्याने त्याच्या सावत्र आईला आणि उमेशला पोलिसांच्या हवाले केलं. पुराव्यासाठी रोहनने स्वतःच्या आईचं रेकॉर्डिंग पोलिसांना दाखवलं. यामध्ये त्याच्या आईने सगळी हकीकत सांगितली होती. रोहन रडू लागला. तो हैराण होता की कोणी इतक्या खालच्या पातळीवर कसा उतरू शकतो. आता रोहनचा आजार पकडला गेला होता. मी आणि रोहन आता अमेरिकेला गेलो. तिथे जाऊन रोहनवर उपचार सुरू केले. डॉक्टरांना आशा आहे की रोहन आता लवकरच बरा होईल. मी रोहनची सेवा करण्यामध्ये कोणतीच कसर सोडली नाही. मी दिवस रात्र एक करून रोहनची सेवा केली. हळूहळू रोहन आता चालू लागला. मी रोज रात्री रोहनच्या पायाची मॉलिश करायचे. त्याला हाताला धरून चालवण्याचा प्रयत्न करते. मी अमिताला देखील माफ केलं. तिच्याबद्दल माझ्या मनात जी काही कटुता होती ती सगळी मी काढून टाकली होती. कारण की जे काही घडायचं त्यामध्ये अमिताचा काहीच दोष नसायचा. ती तर खूपच निरागस होती, तिचा काहीच दोष नव्हता. आणि मी जसं अमिताला माफ केलं, अमिताबद्दल माझं मन साफ केलं, तेव्हा माझ्या मनाला खूपच शांतता मिळाली होती. रोहन देखील आता माझ्यावर खूप प्रेम करतो. लवकरच रोहन आता बरा होणार आहे आणि आता आमच्या आयुष्यात कोणतंच दुःख येणार नाही. रोहन आणि मी आम्ही दोघांनीही आमच्या वैवाहिक जीवनाची सुरुवात केली आहे. देव करो आणि आमच्या प्रेमाला कोणाचीही नजर न लागो. मित्रांनो, जर तुम्हाला कथा आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि अशा छान छान कथा पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.